राम राम मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा आहे तिसरा दिवस व्हिडिओ काढण्याचा. तर आज आपल्याला बघायचं की आपल्या शेतामध्ये कोणकोणती पिकं आहे आणि काय काय आहे म्हणून. तर स्टार्टिंगला दाखवतो तुम्हाला. हे बघा पपाया, हे बघा चिकू, हे बघा नारळ पाणी, हे बघा पेरू, हे बघा कांदा, हे बघा गहूचा हुरडा, हे बघा ज्वारीचा हुरडा, हे बघा हरभऱ्याचा हुरडा. हा बघा, हे बघा कांदा, पुणे फुरसंगी कांदा आहे. अशा प्रकारे बघू शकता, त्याला जवळपास 2.5 महिने कंप्लीट झालेली हे कांद्याला बघू शकता तुम्ही. त्याची जेवढी पाहिजे तेवढी ग्रो झालेली नाही, म्हणजे जेवढी जेवढी पाहिजे तेवढा तो कांदा पोचलेला नाही. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे कांदा आहे. त्यानंतर <clears throat> या बाजूला याच्यामधलाच दाट जो कांदा झालेला आहे तो पतला करून लावलेला आहे, बघू शकता. असं आता तो पाण्यावर आलेला, त्याला पाणी द्यायचं आहे आज. तर अशा प्रकारे बघू शकता लागवडीचा कांदा आहे, 5-6 वाफे लावलेला आहे आपण. हे बघा, त्यानंतर इथे एक पपईचं झाड आहे. त्यानंतर ह्या बाजूला नारळाचं झाड आहे, नारळ, त्याच्यानंतर हे, त्यानंतर चिकू आहे, त्याच्यानंतर जांबाचं पण झाड आहे आणि नारळाचे पण झाड आहेत. तर हे आपले नेहमीचेच समजा पिकं वगैरे. त्यानंतर इथं आपलं सोलार पॅनल आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथं आपला हा बोकड्या, ही शेळी आणि हे आपल्याकडे जनावर आहे, बघू शकता तुम्ही. हे 2 बैल, ते एक गोरा आहे आणि अशा प्रकारे आपलं घर आहे, बघू शकता. इथे कोठ्या वगैरे ठेवलेले आहे, गहू वगैरे आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर इकडे जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला आपली विहीर वगैरे दिसेल. बघा आपली विहीर, तर तिच्यात पाणी सध्या आहे, बघू शकता भक्कम पाणी आहे. जवळपास जवळपास 11 परस आपली विहीर आहे, म्हणजे 70 फूट विहीर आहे. त्याच्यानंतर इथे लिंबुणीची झाडं बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर त्याच्यावरतीच हे शेवग्याचे झाड आहे, बघू शकता तुम्ही. त्याला शेंगा पण लागलेले आहे, काही काही ठिकाणी शेंगा पण लागलेले बघू शकता तुम्ही. <clears throat> त्याच्यानंतर इथं आपण रान रिकामं असल्यामुळे इथं पण एक पीक घेतलेले आहे, म्हणजे याच्यात आपण कोथिंबीर वगैरे टाकलेली आहे. <clears throat> कोथिंबीर टाकलेली आहे याच्यामध्ये, उगली तर नाही आणखी, कारण आत्ता 2 दिवस झाले. त्याच्यानंतर इथं पण रान रिकाम होतं, तर इथं आपण मेथी टाकलेली आहे. हे बघा मेथी उगून आलेली आहे. ह्या मेथीला जवळपास 4-5 दिवस झालेले आहे. त्याच्यानंतर थोडंसं बाजूलाच इथं आपण लसूण लावलेला आहे. लसूण बघू शकता तुम्ही, या लसणाला पण जवळपास 1.5-2 महिने झालेले, तो आणखी काही एवढं काही पोचलेलं नाही, बघू शकता तुम्ही. बघा तर त्याच्यानंतर आपण मोसंबी पण लावलेली जवळपास. या मोसंबीला झाले 2 वर्ष. तर हिचं कंपनीचं नाव आहे मोसंबीची न्यू शेलार म्हणून कंपनी आहे या झाडांची. त्याच्यानंतर या कांद्यामध्ये आपण आंतरपीक घेतलेलं आहे ते म्हणजे मिरचीचं. म्हणजे आपण शेतामध्ये जेवढं होईल तेवढं करतो आणि जास्तीत जास्त पीक आणि जास्तीत जास्त उत्पन्न घेण्याचा आपला हा प्रयत्न असतो आणि काहीतरी नवीन वेगळं करण्याचा आपला पण प्रयत्न असतो. त्याच्यामुळं काहीतरी नवीन करायचं, काहीतरी शिकायला भेटतं आणि करायला पण भेटतं. त्याच्यानंतर <clears throat> कांद्यामध्ये ही जागा होती, त्याच्यामुळे आम्ही काय केलेलं आहे, जवळपास मिरची लावलेली या पूर्ण प्लॉटमध्ये. हे जे प्लॉट दिसतोय तुम्हाला कांद्याचा, हा जवळपास आपला 0.75 एकरचा प्लॉट आहे. याच्यामध्ये जवळपास आपण 400 ते 500 मिरचीचे रोप लावलेले आहे. जवळपास त्या मिरचीच्या रोपाला फुलं लागायला सुरुवात झालेली, रोगराई तर जास्त झालेली त्याच्यावरती रोग. त्याच्यानंतर अशा प्रकारे आपली शेती आहे. जवळपास आपली शेती आहे 5.5 ते 6 एकर शेती आहे. तर मित्रांनो, शेतीचं तुम्हाला माहीत नसेल, शेती जवळपास 40 गुंठे म्हणजे तेव्हा 1 एकर होतं आणि 100 गुंठे म्हणलं की 1 हेक्टर म्हणजे 2.5 एकर होतं. 1 हेक्टर म्हणजे 2.5 एकर होतं. तर त्यानंतर आपण इथं जनावरांसाठी कडूळ टाकलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता तो कापायला आलेला आहे, आता कापायला सुरुवात करायची त्याची. त्याच्यानंतर थोडंसं खाली गेलं तर अशा प्रकारे कांदा आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर इथे लसूण आहे. लसूण पण जसं पाहिजे तसं ग्रो झालेलं नाही आहे, जसं पाहिजे तसं तो पोचलेला नाही आहे, हलका रान असल्यामुळं. आणि त्याच्यानंतर थोडंसं पुढं गेल्यानंतर गहू दिसत असेल तुम्हाला, गहूचं पण आपण उत्पन्न घेतलेलं आहे, बघू शकता. जवळपास हा गहू आहे अजित 102 कंपनी आहे त्याची. जवळपास हुरडा आहे, हुरडा झालेला आहे त्याचा, आता तो वाळा लागलेला आहे. तर मित्रांनो, हुरडा खायला नक्की या, एकदा नक्की या, अशी मी विनंती करतो तुम्हाला. आणि त्याच्यानंतर इकडे जर गेले मित्रांनो तर हे आपले नारळाचे झाडं वगैरे बघू शकता तुम्ही. हे बघा, अशा प्रकारे आपली शेती. त्याच्यानंतर आपण पपईचे बी टाकत राहत असतो. इथं बघा, इथं एक पपईचं झाड उगलेलं आहे. त्याच्यानंतर हे भोकरीचं झाड आहे, हे काही कामाचं नाही आहे. आणि त्यानंतर इकडे पण एक पपईचे झाड उगलेलं आहे. हे अचानक उगलेले झाड आहे मित्रांनो. सहज आपलं खाल्लं पपई, टाकलं बी की उगून आलेले. त्याच्यानंतर इथं हे रायजांभूळ उगलेले बघू शकता तुम्ही झाडाच्या स्पेसमध्ये. आणि <clears throat> हे आपले नारळ बघू शकता. आता त्याला जवळपास नारळाला वगैरे लागलेले आहे. आता याला आपल्या जवळपास भुईदांडानं पाणी राहत असतं 8 ते 10 दिवसाला नारळांना. त्याच्यानंतर थोडंसं समोर गेलं तर तुम्हाला आणखी दाखवतो. ह्या बाजूला पण आपले नारळ आहे आणखी भक्कम. त्याच्यानंतर आणखी तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो.
त्याच्यानंतर हे बघा मित्रांनो, इथं पण एक लिंबुणी आहे. आणि इकडे हे जे झाड आहे दिसतंय मित्रांनो तुम्हाला, हे दुसऱ्या कंपनीचे झाड आहे. जवळपास 3 झाडे आहे असे, मोसंबीचे 2 आणि एक लिंबुणीचं आहे. आणि हे जी कंपनी दिसते तुम्हाला, ही शेतामध्ये लागवड केलेली, ही नवीन कंपनी आहे. ही न्यू शेलार आहे आणि ती आमच्या काकांनी दिलेली आहे. तर ते कंपनीचं नाव तर नाही माहिती आहे आपल्याला. त्याच्यानंतर हे बघू शकता मित्रांनो, हे आहे आपले सागवानाचे झाडं. सागवानाचे पण झाडं लावलेले आपण आपल्या शेतामध्ये. तर आपल्याकडून जसं होईल तसं आपण करतो. आणि त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही, भक्कम झाडं लावलेली आपण सागवानाची. तिकडच्या शेतामध्ये पण आपण सागवानाचे झाडं लावलेले, भक्कम झाडं लावलेले. आणि याचं जे उत्पन्न आहे मित्रांनो, या सागवानाचं उत्पन्न मित्रांनो आपल्याला भविष्यात पैसा देणार आहे, त्याच्यामुळं आपण लागवड केलेली आहे. आणि ह्या सागवानाच्या झाडांचा फायदा म्हणजे मित्रांनो, याला <clears throat> काही जास्त जागा लागत नाही, याला फक्त हे बांधावर येणारे झाडे आहे मित्रांनो. तर त्यानंतर मित्रांनो, मागच्या वेळेस आपला ह्या ह्या गेहूच्या प्लॉटच्या ठिकाणी आपण वांग्याचे जे झाडं लावले, वांग्याचे झाडं होते आपले, तर ते आपण काढून टाकले. त्याच्या ठिकाणी जे रोप उगलेलं आहे मित्रांनो, तेच रोप आपण उपटून त्यानंतर ह्या सागवानाच्या झाडामध्ये लावलेलं आहे. सागवानाच्या दांडामध्ये बघू शकता तुम्ही. म्हणजे इथं पण एक उत्पन्न घेतलेलं आहे आम्ही वांग्याचं. तर वांगे बघू शकता, अशा प्रकारे वांगी याच्यामध्ये आम्ही वांगे लावलेले. हे बघा, इथं पण वांगे. तर हे वांगे आपल्याला नंतर पैसा देतील. म्हणजे असं काही ना काहीतरी करीत राहायचं, याच्यातून आपल्याला पैसा वगैरे येईल सगळं काही आता आपले. <clears throat> तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे आपले बंधू पण सर्व्हिसला आहे ITBPमध्ये, प्रकाश मोरे. त्याच्यानंतर आपण आपले वडील पण सर्व्हिसला आहे मित्रांनो. आमच्या वडिलांचं नाव कल्याणराव मोरे, तर ते पण सर्व्हिसला आहे मित्रांनो. ही जी संपूर्ण शेती दिसते तुम्हाला मित्रांनो, ही सगळी जी आहे ती त्यांनी माझ्या भरोश्यावर दिलेली आहे. म्हणजे तसं ते मार्गदर्शन ते पण करतात, सांगतात कसं काय करायचं बस, पण जसं जे सांभाळायचं काम आहे, जे बघण्याचं काम आहे, ते सगळं काही मी करत असतो मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, असं जायचं आपल्याला. आता आपल्याला जायचं मित्रांनो पलीकडच्या शेतामध्ये. तुम्हाला मी दाखवणार आहे की तिकडच्या शेतामध्ये पण आपण पिकं घेतलेली. तर चला डायरेक्ट जाऊ तिथे. तर आलो मित्रांनो आपण दुसऱ्या पिकाकडे. तर हे बघा, इथं हरभरा लावलेला आपण. हरभरा आता ते जवळपास वाळत आलेलं आहे. आणि त्यानंतर इकडे ह्या बाजूला बघू शकता, ज्वारीचा हुरडा झालेला आहे. ज्वारी पण खायला या मित्रांनो, ज्वारीचा हुरडा खायला. आणि त्यानंतर इथं हरभरा आहे मित्रांनो. तर या मित्रांनो नक्की खाण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ करू इथेच व्हिडिओचा शेवट. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.